हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 6वा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. 33वा श्लोक वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक 33. तर आता हे सगळं ज्ञान अष्टांग योगाचं भगवान श्रीकृष्णांनी दिलेलं आहे. अर्जुन शांतपणे ऐकतो आहे. आता 33व्या श्लोकात अर्जुनाने आपला प्रश्न मांडायला सुरुवात केली, आपले विचार मांडायला सुरुवात केली आहे. अर्जुन उवाच योऽयं योगः त्वया प्रोक्त साम्येन मधुसूदन एतस्य अहं न पश्यामि चंचलत्वात् स्थितिं स्थिराम्. भाषांतर. अर्जुन म्हणाला, हे मधुसूदन. तर पहिल्या ओळीत शेवटचा शब्द आहे. भगवान श्रीकृष्णांना तो मधुसूदन म्हणून पुकारतो आहे, बोलतो आहे, संबोधन करतो आहे. तुम्ही सांगितलेली योग पद्धती ही मला अव्यवहार्य आणि असह्य वाटते, कारण मन हे चंचल आणि अस्थिर आहे. शब्द जरा जाणून घेऊया. शब्दशः अर्थ बघून सांगते आहे. अर्जुन उवाच, अर्जुनाने बोलायला सुरुवात केली. काय? यो अयम, तर ही जी पद्धती आहे योग, जी तुम्ही अष्टांग योगाची पद्धती मला आतापर्यंत समजावून सांगितली, त्वया प्रोक्ता, तुमच्याकडून ही जी प्रोक्ता वर्णन केली गेली, साम्येन सामान्यतः ती कशी आहे हे मधुसूदना, पहिली ओळ पूर्ण झाली. दुसऱ्या ओळीत एतस्य अहम न पश्यामी, तर सामान्यतः काय ती मला न पश्यामी, ती मला व्यवहार्य वाटत नाहीये. का बरं नाहीये? चंचलत्वात स्थितीम स्थिराम, तर चंचल आहे मन, हे कसं आहे? चंचल आहे, ते अस्थिर राहतं आणि त्यामुळे ही जी तुम्ही योग पद्धती सांगितली ती मला व्यवहार्य वाटत नाही, म्हणजेच अव्यवहार्य वाटते, पालन करायला असह्य वाटते. तर अव्यवहार्य म्हणजे काय आहे? हे जे अष्टांग योग पद्धतीचं जे पालन करणं आहे ते अतिशय कठीण आहे, कारण अर्जुन म्हणतो आहे मन हे चंचल आणि अस्थिर आहे. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्री बलदेव विद्याभूषण समजवतात की भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेल्या अष्टांग योग पद्धतीवर आक्षेप घेऊन अर्जुन हा श्लोक बोलत आहे. आक्षेप म्हणजे इंग्रजीत ह्याला म्हणतात ऑब्जेक्शन घेतो आहे तो.
तर अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणतोय की भगवंता तुम्ही सर्वज्ञ आहात आणि आत्ता तुम्ही मला जी योग अष्टांग योग पद्धतीबद्दल सांगितले, ज्यामध्ये हा योगी काय करतोय, स्वतःचं आणि दुसऱ्याचं दुःख सुख हे एक समान मानतो, अशा प्रकारच्या भावनेत सतत राहणं मला शक्य होईल असं वाटत नाही. तर तुम्ही जी आतापर्यंत चर्चा केली की हा योगी आहे तो कसा राहतो आहे, स्वतःच्या सुखादुःखात जसं राहतोय तसंच इतरांच्या सुखदुःखात म्हणजे एक समान मानतो आहे, तर असं सतत राहणं मला शक्य नाहीये असं अर्जुन समजवतो आहे भगवंतांना. तर अर्जुनाचं म्हणणं आहे की अशा भावनेत एक दोन दिवस कोणीही राहू शकेल, पण याच भावनेत सतत राहणं हे खूप कठीण आहे. का बरं? कारण मन आहे ते खूप चंचल आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की याचा अर्थ असा आहे की बंधू आणि उदासीन अशा प्रती समानतेचा भाव असू शकेल. म्हणजे जे लोक आपले बंधू आहेत किंवा जे लोक आपल्या प्रती उदासीन आहेत त्यांच्या प्रती काय असा जो समानतेचा भाव आहे तो ठेवू शकतो कोणीही, पण शत्रू आणि निंदक जे लोक आहेत, निंदा करणारे आहेत, त्यांच्या प्रती समभाव ठेवणे हे शक्य नाही. तर आता हे जे शब्द आपण वाचले काय, बंधू, उदासीन, शत्रू, निंदक, तर हे आपण या 6.9 मध्ये वाचले होते. तर ते जरा वाचूया म्हणजे आपल्याला कळेल की कुठच्या रेफरन्समध्ये हे सगळं वर्णन आहे ते. तर <clears throat> 6.9 भाषांतर वाचते. मनुष्य जेव्हा भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत की मनुष्य जेव्हा प्रामाणिक, हितचिंतक, सुहृद, तटस्थ, मध्यस्थ, द्वेषी, मित्र आणि शत्रू, पुण्यवान आणि पापी या सर्वांकडे समबुद्धीने पाहतो तेव्हा तो अधिक प्रगत किंवा विशेष मानला जातो. तर कसा आहे हा व्यक्ती? सर्वांप्रती तो कसा आहे? समबुद्धीने पाहतो आहे. तर इथे जे शब्द दिले आहेत तर ते शब्द कसे आहेत बघा, बंधू आणि बांधव, जे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी सांगितलं आहे ना की तो बंधू आणि उदासीन यांप्रती समतेचा भाव असू शकेल असा. तर बंधू बांधव जे नातेवाईक आहेत त्यांच्या सुखदुःखांना आपण आपलं म्हणू शकतो. हा, पण जे शत्रू आहेत त्यांना जर काही दुःख झालं तर आपण ते दुःख आपलं मानतो का? नाही मानत. आता एखादा उदासीन व्यक्ती आहे तर म्हणजे काय की ज्याला आपल्याप्रती काहीच प्रेम वगैरे नाहीये, तो न्यूट्रल आहे आपल्या बाबतीत, तर त्याला जर दुःख झालं एखादं तर आपण काय म्हणतो, हा चांगला माणूस आहे, हा त्याला असं दुःख यायला नको होतं.
पण जर एखादा वाईट व्यक्ती आहे, तो त्रासदायक आहे आपल्याला, आपला शत्रू आहे आणि तो जर दुःखात दिसतोय तर मग आपण विचार असा करतो का की त्याला हे दुःख यायला नको होतं? नाही, असा आपण विचार करत नाही. आणि इथे अर्जुन आहे, तो काय आहे? क्षत्रिय आहे. तर क्षत्रिय आहे, युद्ध करणार, तर त्याला तर शत्रू मित्र यात फरक दाखवायलाच लागणार आहे, करायलाच लागणार आहे. तर म्हणून आता अर्जुनाला शत्रू आणि मित्र या दोघांप्रती समभाव ठेवणं अशक्य वाटतंय. कारण अर्जुन म्हणतो आहे मन कसं आहे? चंचल आहे. जर समोरच्या व्यक्तीने आपल्याशी अयोग्य वागणूक केली, आपल्याला वाईट बोललं, तर काय होतं, आपल्या मनात सतत तेच विचार येत राहतात, आपण डिस्टर्ब होतो, अस्थिर होतो. आणि आपण मनाला कितीही समजवलं किंवा कुणी आपल्याला येऊन समजवलं सोडणारे सोडणारे, तरी काय आपलं मन आहे ते कन्व्हिन्स होत नाही, शांत होत नाही, मानत नाही. आणि म्हणून अर्जुन हा जो अष्टांग योग पद्धतीचं जे पालन आहे ते करणं त्या अर्जुनाला कठीण वाटतं आहे. तर आपण हा जो 33वा श्लोक वाचतो आहे त्याचं आता तात्पर्य वाचायला सुरुवात करूया. <clears throat> तात्पर्य, शुचो देशेपासून प्रारंभ होणाऱ्या आणि योगी परमहा या शब्दांमध्ये अंत होणाऱ्या ज्या योग पद्धतीचे वर्णन भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला केले त्या पद्धतीचा अर्जुनाने अस्वीकार केला. कारण त्याला वाटते की आपण या योग पद्धतीचा अभ्यास करण्यात असमर्थ आहोत. तर हे जे शब्द आहेत शुचौ देशे, तर शुचौ देशे हा 6.11 आहे. सगळेच काढूया आपण 6.11 श्लोक. <clears throat> तर त्याची सुरुवातीलाच दिलाय बघा शुचौ देशे. तर यापासून भगवंतांनी अष्टांग योगाने कसं करावं, कुठे जावं, कसं बसावं, कसं स्थिर राहावं, सगळं वर्णन करायला सुरुवात केली होती. आणि ते वर्णन कुठे पूर्ण झालं आहे, 32वा श्लोक बघूया. त्याच्यामध्ये शेवटी दिलंय बघा योगी परमहा. तर 32 म्हणजे 11व्या श्लोकापासून 32व्या श्लोकापर्यंत भगवंतांनी सगळं वर्णन केलेलं आहे. कशाबद्दल वर्णन केलेलं आहे? अष्टांग योगाचं वर्णन केलेलं आहे. तर अर्जुनाने मात्र काय केलं आहे, ह्याचा हे जे हा योगी आहे जो असं ध्यान करतो आणि एकांत स्थळी राहतो आणि बाकी सगळ्या गोष्टी ज्या सांगितल्या भगवंतांनी 11व्या श्लोकापासून 32व्या श्लोकापर्यंत त्या सगळ्या गोष्टी आचरणात आणणं हे अर्जुनाला अशक्य वाटतं आहे. आणि म्हणून अर्जुनाने काय या अष्टांग योग पद्धतीचा अस्वीकार केला आहे.
पुढे वाचूया. या कलियुगामध्ये सामान्य मनुष्याला गृहत्याग करून वनामध्ये किंवा अरण्यामध्ये एकांतवासात योग अभ्यास करण्यासाठी जाणे शक्य नाही. तर जसं 11व्या श्लोकातच म्हटलं आहे, शुचो देशे, तू इथे जा, एकांत स्थळी जा वगैरे सगळं जे नियम सांगितले आहेत, तर त्या सगळ्या या योग पद्धतीच्या आचरणामध्ये, अष्टांग योग पद्धतीच्या आचरणामध्ये शरीराला तर कष्ट होतातच. आणि कलियुगामध्ये प्रभुपाद समजवतायत की सामान्य मनुष्य आहे तो घर सोडून वनामध्ये किंवा अरण्यामध्ये एकांतवासात असा योग अभ्यासासाठी जाणं कसं आहे, शक्यच नाहीये. का? बरेचदा काय आहे, कलियुगातले जे लोक आहेत त्यांचा विश्वासच नाहीये काय की जे शरीर, मानवी शरीर मिळालं आहे ते आत्मसाक्षात्कारासाठी मिळालं आहे, तर मी काहीतरी एखादा अष्टांग योग करावा आणि भगवंता हृदयातल्या परमात्म्यावर आपलं ध्यान लक्ष केंद्रित करावं, अशाचा विचार सामान्यतः मनुष्याकडे येतच नाहीये. कलियुगातले लोक कसे आहेत, एकच मिनिट हा माताजी. तर कलियुगातले लोक आहेत त्यांचा या आत्मसाक्षात्काराच्या पद्धतीवर फारसा विश्वासच नाहीये. तर पुढे वाचूया. या युगाचे लक्षण. आता युग कोणतं चाललंय, कसली चर्चा, कलियुग. तर या कलियुगाचे लक्षण आहे की मनुष्याचे आयुष्य अत्यंत अल्प असेल आणि या अल्प आयुषी जीवनासाठी सुद्धा त्याला अत्यंत कठीण संघर्ष करावा लागेल. तर कलियुगामध्ये मनुष्याचं आयुष्य कमी आहे, अल्प आहे, केवळ जास्तीत जास्त 100 वर्ष. आणि इंद्रिय तृप्तीच्या इच्छा मात्र खूप आहेत. आणि मनुष्य काय करतो, अगदी आवश्यक नसलेल्या वस्तू सुद्धा गोळा करण्याची त्याची इच्छा असते. आणि त्या वस्तू, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, असं करत त्या वस्तू प्राप्त करण्यासाठी जीवनभर असा मनुष्य आहे तो प्रचंड परिश्रम करत राहतो, कठीण संघर्ष करत राहतो. पुढे वाचते आहे, साध्या व्यवहारिक साधनांनी सुद्धा आत्मसाक्षात्कार करून घेण्याकडे लोक गंभीरपणे प्रवृत्त होत नाहीत, तर मग या कठीण योग पद्धतीबद्दल तर बोलायलाच नको. कारण या योग पद्धतीत जीवनविधी, आसनस्थ होण्याची पद्धत, स्थानाची निवड आणि भौतिक कार्यांपासून मनाला अनासक्त करणे इत्यादी गोष्टी नियंत्रित कराव्या लागतात.
तर इथे प्रभुपाद म्हणतायत की साधा व्यावहारिक साधन, तर साध्या व्यावहारिक साधनांनी सुद्धा आत्मसाक्षात्कार करून घेण्याकडे लोकांचा कल नाहीये. म्हणजेच काय आहे, साधं व्यावहारिक साधनं म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या नामाचा जप करणं, भगवंतांबद्दल काही श्रवण करणं, कीर्तनात सहभागी होणं, ह्या सगळ्या कृष्ण भक्तीच्या अगदी सोप्या सोप्या पद्धती आहेत. तर त्याचं पालन करण्याकडेही सामान्यतः लोकांचा ओढा नसतो, आकर्षण नसतं. तर मग ही जी अष्टांग योग पद्धती जी 11व्या श्लोकापासून 32व्या श्लोकापर्यंत सांगितली आहे आणि त्याच्याबद्दल त्याच्यामध्ये जीवनविधी कसा असावा, आसनस्थ कसं व्हावं, स्थान कुठचं असावं आणि कसं भौतिक कार्यापासून मनाला अनासक्त करावं, हे सगळं वर्णन केलेलं आहे. तर हे काही कोणाला सामान्यतः या कलियुगात जमेल असं काय आहे, शक्यच नाही. हा, तर साधी कृष्ण भक्ती, साधा नामजप हरिकीर्तन, नामजप हरिकीर्तन श्रवण करायला लोक तयार नसतील तर एवढा कठीण अष्टांग योग कोण करणार? पुढे वाचते आहे, व्यवहार्य मनुष्य या नात्याने अर्जुन या योग पद्धतीचा अभ्यास करण्यास सर्व प्रकारे योग्य असला तरी त्याला या योग पद्धतीचे आचरण करणे अशक्य वाटले. तर अर्जुन कसा आहे? अर्जुन तर सर्व गुण संपन्न आहे आणि हे अष्टांग योग पद्धतीचं आचरण करणं त्याला तरी सुद्धा अशक्य वाटत आहे. तर म्हणून प्रभुपाद समजवतायत की तो जरी योग्य आहे तरीही काय आहे, त्याला हे आचरण करणं अशक्य वाटतं. तर कसा आहे अर्जुन, त्याच्याबद्दल पुढे प्रभुपाद वर्णन करतायत, वाचत जाऊया. जो अर्जुन राजघराण्यातील होता आणि असंख्य गुणांनी युक्त होता, तो महान योद्धा होता, दीर्घायुषी होता आणि सर्वात महत्वपूर्ण म्हणजे तो अर्जुन पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचा निकटस्थ सखा होता. 5000 वर्षांपूर्वी आता आपल्याकडे आहेत त्यापेक्षा पुष्कळ चांगल्या सुविधा अर्जुनाकडे होत्या. अर्जुनाकडे जी शस्त्र अस्त्र होती, अर्जुन केवळ असं स्मरण करायचं आणि ते अस्त्र यायचं. तर आपल्याला वाटतं की आपण खूप प्रगत झालो आहेत, पण आपल्यापेक्षा अनेक साऱ्या सुविधा त्या अर्जुनाकडे होत्या अगदी 5000 वर्षांपूर्वीही. पण तरीही त्याने म्हणजे अर्जुनाने ही योग पद्धती नाकारली. वस्तुतः अर्जुनाने या योग पद्धतीचा अभ्यास केल्याचे आपल्याला इतिहासात कुठेही आढळत नाही. तर कुठेही आपल्याला उल्लेख येत नाही की अर्जुन हा अष्टांग योग करत बसला, असं कुठेच आढळत नाही. म्हणून वर्तमान कलियुगामध्ये या योग पद्धतीचे आचरण सामान्यतः अशक्यप्राय समजले पाहिजे. पुढे वाचते आहे, अर्थात काही अत्यंत थोड्या दुर्मिळ मनुष्यांना ही योग पद्धती शक्य असू शकेल. अगदी काही असे तपस्वी जन आहेत, योगी आहेत, ते कोणी असं करू शकेल, परंतु सर्वसामान्य लोकांना ही एक अशक्य गोष्ट आहे. जर 5000 वर्षांपूर्वी ही स्थिती होती तर सद्यस्थितीबद्दल काय बोलावे? तर 5000 वर्षापूर्वीही अर्जुन म्हणतोय की असं करणं कठीण आहे सामान्यांना, तर मग काय आहे आता, तर काय आहे आपण अतिसामान्य झालो आहोत. हा, हे सगळे एवढे कष्ट घेणं, शरीराला कष्ट देणं वगैरे आवरणं हे काही मनुष्याला अष्टांग योगाचं पालन करणं कठीण आहे. पुढे वाचते, जे या योग पद्धतीचे विविध योग संस्थांमध्ये आणि योग वर्गांमध्ये अनुकरण करीत आहेत ते जरी समाधानी असले तरी केवळ काल अपव्यय करीत आहेत. त्यांना अभिष्ट ध्येयाचे पूर्णपणे अज्ञान आहे. तर जे कोणी विविध योग संस्थांमध्ये अष्टांग योग वर्ग असे भरवले जातात, तिथे लोक जातात आणि त्यांना काय वाटतं की थोडे मी आसनात बसलो, श्वासाचे व्यायाम केले, प्राणायाम केलं, थोडा योग अभ्यास केला की ते खुश होत आहेत. त्यांना वाटतं अरे मी अष्टांग योगी बनलो, असं त्यांना समाधान वाटत असलं तरी काय आहे, ते केवळ काल अपव्यय करत आहेत. का बरं असं म्हणतायत? कारण अष्टांग योग पद्धतीचा उद्देश आपण जे आता सगळी हे अष्टांग योग भगवंतानी अर्जुनाला समजवलाय त्यात जाणलं की अष्टांग योग पद्धतीचा उद्देश काय आहे, इंद्रियांना संयमित करणं. पण आता जो योग वर्गात शिकवला जातो त्याच्यात काय शिकवलं जातं, ही योगासनं करा, प्राणायाम करा, शरीर सुदृढ करा आणि जास्तीत जास्त तुम्ही त्यामुळे इंद्रिय तृप्ती करा. तर त्यामुळे काय आहे, अष्टांग योगात इंद्रियांना आवरण होतं आहे आणि इथे काय आहे, अष्टांग योगातल्या काही गोष्टींचं आचरण करून इंद्रिय तृप्तीकडे जास्तच मनुष्य ओढला जातो आहे. तर हे कसं आहे, स्वतःची फसवणूक करून घेण्यासारखं आहे. या अष्टांग योगामध्ये कोणतीही प्रगती नाही, आध्यात्मिक प्रगती नाही. आणि म्हणून ते काल अपव्यय करत आहेत, वेळ फुकट घालवत आहेत. आणि पुढे म्हटलंय की त्यांना अभिष्ट ध्येयाचे पूर्णपणे अज्ञान आहे. तर अष्टांग योगाचे अभिष्ट ध्येय काय असतं? इंद्रिय संयमन करून परमात्म्यावर ध्यान केंद्रित करणं. तर हे त्यांना कोणी शिकवतच नाहीये. त्यामुळे काय आहे, हे असे जे तथाकथित योग वर्गाला जाऊन स्वतःला अष्टांग योगी म्हणवणारे लोक आहेत, ते जरी स्वतःला समाधानी मानताहेत की वा वा आम्ही अष्टांग योग करतो, तरी काय आहे, ते खरा अष्टांग योग करत नाही आहेत, ते केवळ काल अपव्यय करत आहेत. तर आपला हा 33वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.